तर माझ्या सर्व मैत्रिणींचे खूप खूप मनापासून स्वागत आहे Marathi Kitchen with Manisha या माझ्या चॅनलमध्ये. तर दोन दिवसांनी नागपंचमीचा हा सण आहे. नागपंचमी सणानिमित्त प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या भागामध्ये पारंपरिक पदार्थ केले जातात. आमच्याकडे ही पौष्टिक गव्हाची खीर केली जाते. तर हीच आपण पारंपरिक पौष्टिक गव्हाची खीर आज आपण बनविणार आहोत. तर मी अर्धा वाटी गहू रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. गहू छान भिजलेले आहेत, स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. त्यानंतर एका चाळणीमध्ये काढून घेतले. चाळणीमध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला हे फॅनखाली ठेवायचे आहे साधारणतः एक तास. उन्हामध्ये नाही वाळवायचे आहेत, थोडे असे एकदम ओलसरच ठेवायचे आहेत, पूर्णपणे वाळवायचे नाही आहेत आपल्याला. हे बघा, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे गहू आपल्याला फॅनखाली वाळवून घ्यायचे आहेत. त्यानंतर मिक्सरमध्ये आपण हे गहू वाटून घेणार आहोत. मिक्सरमध्ये गहू वाटताना यामध्ये आपल्याला थोडं पाणी किंचितसं आवश्यकतेनुसार ॲड करायचं आहे. तर गहू मी अशा प्रकारे मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. हे बघा, हे पूर्णपणे पावडर नाही करायचं आहे याचं, थोडे ओबडधोबडच बारीक करायचे आहेत. आता आपण ही जी खीर आहे ना मिक्सरमध्ये करणार आहोत एकदम झटपट आणि कमी गॅसमध्ये, गॅसची सुद्धा बचत होईल. आणि स्मार्ट गृहिणी तीच आहे जी आपल्या गॅसची सर्व गोष्टीची बचत करेल. तर मी इथे अर्धा वाटी गहू घेतलेले आहेत आणि अर्धा वाटी गव्हाकरिता मी इथे अडीच ग्लास पाणी घेतलेलं आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे आणि खूप छान अशी खीर तयार होते. आता आपण कुकरचं झाकण लावूया आणि मीडियम फ्लेमवर कमीत कमी आपल्याला पाच सिट्या येऊ द्यायच्या आहेत. तर दोन दिवसा अगोदर मी तिळगुळाचे वाफेवरचे कानोले ही रेसिपीसुद्धा टाकलेली आहे. अजून तुम्हाला बघायची असल्यास तुम्ही बघू शकता. तर हे बघा, गहू छान शिजलेले आहेत. त्यानंतर मी इथे चिमूटभर मीठ आणि थोडं जायफळ पावडर टाकलेलं आहे, विलायची पावडर आणि किसलेलं खोबरं टाकलेलं आहे. तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. आता मी इथे अर्धा वाटी गहू घेतले, त्या प्रमाणात मी इथे अर्धा वाटीच गूळ घेणार आहे. तुमच्याकडे गूळ नसेल तर तुम्ही साखरेचा सुद्धा वापर करू शकता, पण गुळाची खीर खूप छान टेस्टी पण होते आणि पौष्टिक सुद्धा आहे. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आणि साधारणतः दोन मिनिटं आता हे सर्व आपण गॅसवर शिजवून घेऊया. आपले गहू तर छान असे सॉफ्ट शिजलेले आहेत, पण आपण जे साहित्य टाकलेलं आहे ते छान मिक्स करण्याकरता फक्त दोन मिनिटं मंद आचेवर शिजवून घेऊया. हे बघा, सर्व साहित्य अगदी छान असं मिक्स झालेलं आहे, शिजली आहे आपली खीर, एकदम मस्त झालेली आहे. बघा, तुम्ही बघू शकता. आता थोडा वेळ थंड करण्याकरता ठेवूया. हे बघा, थोडी थंड झालेली आहे आपली खीर. थंड झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये एक कप दूध ॲड करायचं आहे. थंड म्हणजे थोडं कोमट असताना यामध्ये दूध ॲड करायचं, थोडं मिक्स करून घ्यायचं. दूध ॲड केल्यानंतर तुम्ही ही खीर दोन मिनटं गरमसुद्धा करू शकता किंवा मग अशीसुद्धा सर्व केली तरी खूप छान लागते ही खीर. चला आता आपण आपली खीर सर्व करूया.
गार्निशिंग करता तुम्ही ड्रायफ्रूट्स वगैरे टाकू शकता किंवा मग केसरसुद्धा यामध्ये वर गार्निशिंग करता टाकू शकता. तर संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे पौष्टिक गव्हाची खीर येत्या नागपंचमीला करून बघा. वरून मी गार्निशिंग करता किसलेलं खोबरं टाकलेलं आहे. आणि जर तुम्हाला ही पारंपरिक पौष्टिक गव्हाची खीर रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करून घ्या आणि शेअर करा. तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा ही रेसिपी. आणि हो, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर अशाच पारंपरिक नवीन युनिक रेसिपी बघण्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत बाय बाय, टेक केअर. नागपंचमीच्या सर्वांना खूप शुभेच्छा.